Nashikच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला गोंधळ अखेर संपताना दिसतोय. शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यानंतर sudhakar badgujar आज मंगळवारी मुंबईत यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशासाठी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि शेकडो वाहने मुंबईकडे रवाना झाली होती. मात्र या पार्श्वभूमीवरही भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी माझ्याकडे कोणतीही माहिती नाही अशी प्रतिक्रिया देत सगळ्यांनाच गोंधळात टाकले होते. नेमका sudhakar badgujar यांचा प्रवास कसा होता आणि त्यांचा हा पक्षप्रवेश कशा पद्धतीने झालाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाची संपूर्ण जी घडामोड होती ही एक प्रकारची नाट्यमय पार्श्वभूमी त्याला लाभली आहे. शिवसेनेतून हकालपट्टीची प्रक्रिया अचानकपणे राबवली गेली, पण त्यामागे केवळ शिस्तभंग नव्हे तर अंतर्गत संघर्ष, मतभेद आणि बडगुजरांच्या वाढत्या प्रभावाचीही पार्श्वभूमी होती. त्यांच्या भाजप प्रवेशावर स्थानिक नेत्यांनी जाहीरपणे विरोध दर्शवला होता. विशेषतः आमदार सीमा हिरे आणि शिंदे गटातील काही प्रमुख नेत्यांनीही उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. काहींनी तर त्यांच्यावर दहशतवाद्यांशी संबंध असल्याचे आरोप केले होते. पण राजकारणात विरोधाच्या पलीकडेही मार्ग असतात. गिरीश महाजन, chandrashekhar bawankule यांसारख्या वरिष्ठ नेत्यांनी बडगुजर यांच्यासाठी दरवाजे उघडे ठेवले. फडणवीस यांच्याशी झालेली त्यांची उघड भेट हेच सूचित करत होती की बडगुजर यांचा भाजप प्रवेश निश्चित आहे. शिवसेनेत जिल्हा प्रमुख पदावरून बडगुजर यांची उचलबांगडी झाल्यापासूनच नाराजीचा सूर दिसू लागला होता. त्यांच्या जागी DG Suryavanshi यांची नियुक्ती व बडगुजरांनी सुचवलेली महानगर प्रमुखाची नियुक्ती नाकारली गेली. हे सगळं नाराजीला खत पाणी घालणारं ठरलं. त्यांच्या विरोधकांना सुद्धा वाटत होतं की बडगुजर फारसा महत्त्व घेऊन चालले आहेत. शिवसेनेतील काही प्रमुख नेत्यांशी त्यांचे संबंध बिघडले होते. संजय राऊत यांच्याशी असलेली जवळीक ही बडगुजर यांची ताकद ठरली, पण शेवटी त्याच संबंधांमुळे त्यांच्या हकालपट्टीची संपूर्ण प्रक्रिया एकाच फोनवर ठरली. पत्रकार परिषदेदरम्यान बडगुजर यांची अनुपस्थिती हा शेवटचा टप्पा ठरला आणि त्यांच्या हकालपट्टीची घोषणा करण्यात आली. sudhakar badgujar हे मूळतः माजी महापौर दशरथ पाटील यांचे कार्यकर्ते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली राजकारणात त्यांनी पाऊल ठेवलं, पण नंतर संजय राऊत यांच्या आशीर्वादाने नाशिकमधील शिवसेनेचा मुख्य चेहरा ते बनले.
आर्थिक ताकद, संघटन कौशल्य आणि स्थानिक पातळीवरील प्रभाव यामुळे sudhakar badgujar यांना विरोध करणं कठीण झालं होतं. दीर्घकाळ ते सत्तेच्या केंद्रस्थानी होते. आज मात्र राजकारणाने वेगळी वळणं घेतली आहेत. शिवसेनेमध्ये बडगुजर यांच्यामुळे अनेक जण नाराज होते, पण त्यांना बाजूला करताना पक्षाला जखमही झाली. बडगुजर यांच्यासोबत जे लोक तडजोड करत होते ते आता मोकळा श्वास घेत आहेत. त्यांना विरोध करणारे भाजपचे स्थानिक नेते आता नव्या संघर्षात सज्ज होत आहेत. मात्र आज sudhakar badgujar भाजपमध्ये अधिकृतरित्या सामील होत आहेत. उद्या ते गिरीश महाजन यांचे विश्वासू होण्याची शक्यता आहे आणि पुढील विधानसभेत भाजपचे उमेदवार म्हणून त्यांचं नाव येणंही काही अकल्पनीय ठरणार नाहीये. sudhakar badgujar हे नाव आज नाशिक पुरतं सीमित राहिलं नाहीये. ते एक उदाहरण ठरलंय की राजकारणात सत्तेचा केंद्रबिंदू किती पटकन बदलतो. आज शिवसेनेला त्यांनी सोडलं, उद्या भाजपमध्ये ते ठसा उमटवतील. एका क्षणी हकालपट्टी झालेला नेता दुसऱ्या क्षणी स्वागतार्ह ठरतो. यालाच राजकारणाची चलाखी म्हणतात. हे sudhakar badgujar यांच्यामुळे आज सिद्ध झालंय. तर sudhakar badgujar यांनी इतक्या वर्ष उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये त्यांची कारकीर्द गाजवली, त्यानंतर त्यांची हकालपट्टी करण्यात आली आणि आज सर्वश्रुत असलेल्या भाजप पक्षात त्यांचा पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात केला गेलाय. तर sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.